मला सांगतो शेतकरी मित्रांनो, ते जे काही नवीन तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये मशीन असतं, तुमच्या इथं पण फोनवर ते कळवतं की आज तुमच्या सोयाबीनच्या पिकाला एवढं पाणी देण्याची गरज आहे, एवढं खत देण्याची गरज आहे, त्यापेक्षा जास्त पाणी खत द्यायचं नाही. त्याच्यातून उत्पादकता वाढते. माझ्या इथं साठ टन सत्तर टन ऊसाचं देखील उत्पन्न निघत होतं. आम्ही ते तंत्रज्ञान वापरलं. मी आम्ही कृषक दोन हजार पंचवीस भरवलं होतं. महाराष्ट्रातले बरेच शेतकरी येऊन बघून गेले. आता आमचं त्या ज्यांनी ए आयचा वापर केला त्यांचं टनेज शंभर टनाच्या पुढे गेलं, शंभर टनाच्या पुढं. आणि आम्ही त्याच्याकरता वेगवेगळी व्हरायटी त्या ठिकाणी आणलेली आहे. त्याच्यामध्ये दोनशे पासष्ट आहे, बहात्तर एकोणीस आहे, शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, पंधरा शून्य बारा ऊसाच्या व्हरायट्या सांगतोय, अठरा एक एकवीस, आठ हजार पाच, दहा हजार एक, तेरा हजार सात आणि पंधरा हजार सहा एवढ्या वेगवेगळ्या व्हरायट्या काढलेल्या आहेत. त्याच्यातनं रिकव्हरी वाढतीये. मगाशी बोलत असताना आमच्या भास्करराव खतगावकर साहेबांनी गोदावरी मनार सहकारी साखर कारखान्याचा पण उल्लेख केला. बाबासाहेब, तुमच्याकडे सहकार मंत्रालय, तुम्ही त्याच्याबद्दलची बैठक लावायची, जिथं कुठं गरज असेल तिथं मला सांगायचं आणि साखर आयुक्ताला बोलून घ्या, तुमचे इथे सहकारला बोलून घ्या आणि त्या पद्धतीने चर्चा करा, काय पाहिजे काय नाही. त्याच्यामध्ये भास्कररावांचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये I F C I त्याची मदत लागेल, एन सी डी सीची मदत पाहिजे का I F C आयची मदत पाहिजे, ते भास्करराव आम्ही चर्चा करू, ठरवू आणि त्या पद्धतीनं त्याच्यात पुढे जाऊ. मित्रांनो, आम्ही अनेक कारखाने उत्तम पद्धतीनं चालवणारे लोक आहोत. बाबासाहेब पाटील आपल्या सामतपूरचे, लातूर जिल्ह्यातले, त्यांना विचारा, माझ्या माळेगावचा भाव छत्तीसशे छत्तीस रुपये मी गेल्या वर्षी दिला, छत्तीसशे छत्तीस रुपये टन, आणि दुसऱ्या कारखान्याचा पस्तीसशे एकाहत्तर रुपये टन असे आम्ही भाव देतो. आम्ही शून्य टक्के व्याजाने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शेतकऱ्याला पीक कर्ज देते, शून्य टक्के व्याज. आपल्या इकडं नंदीवाले माकडवाले दहा रुपये शेकड्याने पैसे देतात.
कसा शेतकरी उपजायला यायचा? त्याकरता पण यंदा मी बजेटमध्ये आणि डीपीसी मध्ये तरतूद ठेवलेली आहे. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ती आणलेली आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, खूप गोष्टी आम्ही स्वतः केल्या. मी वरवर बोलत नाही, मी माझ्या इथं करून दाखवलंय. आणि ते फक्त माझ्या परिसरात करून चालणार नाही, ते सर्व दूरपर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि म्हणून ते पोहोचवण्याची आम्ही मानसिकता केलेली आहे. ती जिद्दची चिकाटी आमच्याकडे आहे आणि त्याकरता सकाळी सहा ते रात्रीपर्यंत आम्ही काम करत असतो. त्याचा फायदा तुम्ही करून घ्या. हे नुसतं त्या कानाचं ऐकून त्या कानाने सोडू नका. वेळ पडली तर तुमचं शिष्टमंडळ माझ्याकडे प्रतापराव एकदा पाठवून द्या, काही महत्वाचे लोक मी त्यांना दाखवतो. परवाच मला वाटतं तुमच्या राज्यमंत्र्यांनी डॉक्टर पंकज भोईरनं त्यांचं मोठं शिष्टमंडळ माझ्या बारामतीत आलं होतं. सगळं बघितलं बघितलं ते आश्चर्यचकितच झाले. ते म्हणले होऊ शकतं. डोळ्यांनी त्यांनी बघितलं, डोळ्याचं पारणं पिटलं. तुम्ही पण या ना, ज्याची ऐपत आहे त्यांनी या, जरा पहा, मला आधी सांगा, मी तुमची तिथं दाखवण्याची व्यवस्था करीन, दुपारच्या जेवणाची पण करीन. पण या बाबांनो बघा, जे चांगलं आहे ते आत्मसात करा. आणि याकरता राज्य सरकारची जी काही मदत लागेल तिथं आम्ही आहोत तर तुमच्या पाठीशी. तुम्ही का घाबरताय? माझी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला विनंती आहे, अजित अजिबात आत्महत्येचा विचार मनामध्ये आणता कामा नये. कुणी तुम्हाला काही त्रास देणार नाही. तुम्ही हिमतीनं लढा, तुम्हाला चांगलं बियाणे देईल, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कृत्रिम बुद्धिमत्तेचा जे काही ए आयचं तंत्रज्ञान आलंय ते तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत कृषी खात्याच्या मार्फत आम्ही पोहोचू.